हे तर असे आपले पान मोदक तयार झाले. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज मोदक कोणते करायचे सांगते तुम्हाला. हे बघा, आज मी करणार आहे पान मोदक, खाऊच्या पानाचे मोदक करणार आहे. पण ती पानं मी आधी आपल्या अंगणातलीच काढून आणणार आहे, दाखवते तुम्हाला. त्याच्यासाठी साहित्य काढून ठेवलं मी, पण आधी आपण पानं काढून आणू, मग तुम्हाला दाखवते. छान अशी मस्त मोठी मोठी पानं आहेत, चांगली वर मोठी मोठी झालेली आहेत. हे बघ, पानं काढून आणली मी आपल्या अंगणातलीच. आता मी ही पानं आधी मिक्सरमधून काढून घेणार आहे. त्या पानांना खूप सुगंध येतो. काढून घेते थोडंसं पाणी घालून मिक्सरमधून. याला थोडा अजून थोडा हिरवा रंग येण्यासाठी थोडासा बघा हिरवा रंग घालते मी त्यात. काढून घेतलं, करायला घेऊ आपण आता. त्यासाठी मी साहित्य बघा काय काय घेतले दाखवते तुम्हाला. हे डेसिकेटेड कोकोनट आहे, मिल्क पावडर आहे, काजू बदाम बारीक करून घेतले, बडीशोपच्या गोळ्या आहेत, ही बडीशोप पावडर आहे, अख्खी बडीशोप असली तरी चालेल, माझ्याकडे पावडर पण आहे. ह्या गोळ्या मी थोड्याशा आत पण वापरणार आहे आणि बाहेरून पण थोड्याशा घालणार आहे त्यात. आणि गुलकंद, गुलकंद आहे. चला तर आता करायला घेते मी. पॅन ठेवला आहे बघा, चमचाभर तूप घालते मी. काजू बदामाचे तुकडे नंतर घालायचे, आधी हे घालून घेते. हे जी पानं बारीक केलीत आपण ती घालायची. अजून आपण त्यात थोडा हिरवा रंग घातला आहे, त्यामुळे बघा किती छान हिरवा रंग दिसतोय. मिक्स करून घेते.
मिल्क पावडर घालते. तुमच्याकडे कंडेन्स मिल्क असेल तर ते घाला, माझ्याकडे आता नाही आहे म्हणून मी मिल्क पावडर घालते थोडीशी. त्यांना म्हणजे जरा चांगला असा चिकटपणा येतो. मिक्स करून घेते चांगलं. चांगलं परतून देते. गॅस बंद करते आता, चांगलं एकजीव झाले. आता बघा इथं मी काजू बारीक करून घेतले, 1-2 चमचे, 2 चमचे बदाम बारीक करून घेतले. ही बडीशोपची पावडर आहे, अख्खी घातली तरी चालेल. हे डेसिकेटेड कोकोनट 2 चमचे. थोड्याशा गोळ्या घालते ह्या बडीशोपच्या, त्या मी नंतर वापरणार आहे मोदक करताना. आणि गुलकंद, गुलकंद बघा एक 2 चमचे, 2 चमचे गुलकंद घेतला. टुटी फ्रुटी घालायची त्यात. हे आधी सगळं एकजीव करून घेते. चमचाभर टुटी फ्रुटी घालते आणि परत चांगलं एकजीव करून घेते ते. तोपर्यंत आपलं ते पानाचं मिश्रण केलं ते गार होते. मस्त झालं असं. हे बघ, आता याचे मी छोटे छोटे गोळे करून घेते असे, आपल्याला त्या मोदकामध्ये घालायला छोटे छोटे करते असे. गार झालं मिश्रण. आता आपण मोदक करायला घेऊ. थोडंसं तुपाचा हात लावला, थोडंसं जरा लावायचं चिकटू नये म्हणून. बडीशोपच्या गोळ्या लावणार आहे मी थोड्याशा. तुम्ही बदामाचे काप लावले, पिस्त्याचे लावले तरी चालतील. ह्या गोळ्या लावलेल्या पण छान दिसतात. बघा असं खाली 2-3 2-3 गोळ्या टाकायच्या आणि मग मोदक करायला घ्यायचा.
तीनही भागात भरून घ्यायचं. त्याआधी आपण जे पानाचं मिश्रण केलं आहे ते, आणि मग हे गुलकंदाच्या गोळ्या केल्या ते अशी एक गोळीमध्ये घालायची आणि दाबून घ्यायचं. जसं आपण उकडीच्या मोदकाला नंतर खालच्या बाजूला सारण भरतो, पीठ लावतो, तसं हे अजून पूर्ण बंद करून घ्यायचं. असं अलगद काढून घ्यायचं मोदक. झाला मोदक छान आपला. आणि त्या बडीशोपच्या गोळ्या लावल्याने अजून छान दिसतं. तसंच परत करायचं. मध्ये ती गोळी ठेवायची आणि दाबून घ्यायचं. आपण पान मोदक बनवतोय ना, म्हणून हे सगळं साहित्य मिक्स करून त्याची गोळी बनवली ना आपण. गुलकंद, खोबरं, काजू, बदामाचे तुकडे, टुटी फ्रुटी घातली त्याच्या आतमध्ये. हे बघ, झाले असे मोदक करून राहिलेले करून घेते. हे मस्त आपले असे पान मोदक तयार झाले. हे बघा, कसे वाटले कमेंट करून सांगा. आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.